राष्ट्रवादीच्या युवक अध्यक्षाच्या मागणीनंतर औसा शहरातील शौचालयांची कुलपे उघडली, नागरिकांना मोठा दिलासा. औसा शहरातील 2 कोटी 29 लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेली सार्वजनिक शौचालये अनेक दिवसांपासून कुलूपबंद होती. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी औसा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे युवक अध्यक्ष मारूफ शेख यांनी एकमत डिजिटल चॅनेलला दिलेल्या मुलाखतीच्या माध्यमातून मुख्याधिकारी यांना विनंती केली होती. या विनंतीची तात्काळ दखल घेत औसा नगर परिषदेकडून शहरातील सर्व स्वच्छतागृहांची कुलुपे उघडण्यात आली असून नागरिकांना या सुविधांचा वापर करण्याची मुभा मिळाली आहे.
काही दिवसापूर्वी मी मान्य मुख्य अधिकारी साहेबांना मागणी केली होती एकमत डिजिटलच्या माध्यमातून की औसा शहरात 2-2.5 कोटी रुपये खर्च करून शौचालय बांधण्यात आले होते, परंतु ती अद्याप बंद होते. तरी त्या मागणीची दखल घेऊन मान्य मुख्य अधिकारी साहेबांनी सर्व शौचालय स्वच्छतागृह चालू करून देऊन जनतेची गैरसोय दूर करून दिलेली आहे. तरी मान्य मुख्य अधिकारी साहेबांचा मी औसा युवक शहराध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
यामुळे सर्वसामान्य जनतेतून समाधान व्यक्त आहे. मारूफ शेख यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांनी वेळेवर नागरिकांच्या अडचणीवर प्रकाश टाकून शासनाला कृती करण्यास भाग पाडले. नागरिकांनी या समस्येचा त्वरित समाधानासाठी युवक अध्यक्षांचे आभार मानले आहेत. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.